and Dhamma यावर सेपरेट पूर्ण सेक्शन तयार केलेला आहे की how Dhamma is different from religion. आम्ही धार्मिक लोक नाही आहोत, आम्ही बुद्धाच्या पथावर चालणारी, अनुकरण करणारी, बाबासाहेबांचं अनुकरण करणारी आम्ही अनुयायी आहोत. धम्म टीचिंग्स फॉलो करणारी आम्ही लोक आहोत. आणि म्हणून तुम्हाला जर तुमची प्रगती करायची असेल तर बुद्धाचा धम्म स्वीकारा. कोणी नकार दिलेला आहे? तुम्हाला हलगी सोडायची नाहीये, तुम्हाला तुमचे पारंपरिक कामं सोडायचे नाही आहेत आणि तुम्हाला IAS पण व्हायचं. आणि म्हणून आमची खरी प्रगती ही बुद्धाच्या धम्मामुळे झाली. अन्यथा मनुस्मृतीने दिलेली कामं महारांनाही होती. या ठिकाणी बसलेले कोणतं महार जातीतली लोक त्यांना दिलेली निर्धारित करून ठेवलेली कामं करतायत. महारांचं काम काय होतं माहित आहे तुम्हाला? महारांचं काम होतं की कोणत्याही गावामध्ये जर गुरंढोरं मेली तर ती मेलेली गुरंढोरं ओढून गावाच्या बाहेर घेऊन जाऊन त्याची विल्हेवाट लावणं, त्याची साफसफाई करणं, त्याची शिंग विकणं, त्याची नखं विकणं आणि त्याचं चामडं सोलणं हे महारांचं पारंपरिक काम. हे पारंपरिक काम. तसंच मातंगांना काम आहे, ढोरांना काम आहे, चांभारांना काम आहे. पण ह्या जातीतली लोक बौद्ध धम्माकडे वळली नाहीत, म्हणून ते आजही त्यांची पारंपरिक कामं करतायत, प्रामाणिकपणे करतायत. पण आम्ही आमच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पावलावर पाऊल ठेवून बौद्ध धम्माकडे वळलो आणि बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा देत असताना आम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. What you call instructions? Instructions, चेतावणी, सूचना, सूचना दिलेल्या आहेत. काय सूचना दिल्या आहेत माहित आहे? 15 ऑक्टोबर 1956 ला बाबासाहेब आंबेडकरांचं तब्बल 2.5 तास भाषण, ते वाचताना मला 2.5 तास लागतात. थकलेलं शरीर, त्यातनं भाषण द्यायचं म्हणजे जवळपास 3-4 तास बाबासाहेबांनी भाषण दिलेलं आहे. त्या भाषणात बाबासाहेब म्हणतात, बौद्ध धम्म स्वीकारायचा.